पुढची बातमी पाहूयात. अलीकडेच Ajit Pawar आंनी जिल्ह्यात न येणाऱ्या पालकमंत्र्यांना निर्वाणीचा इशारा दिल्यानंतर Eknath Shinde देखील आक्रमक असा पवित्रा घेतलाय. Shinde आपल्याच पक्षातील अकार्यक्षम मंत्र्यांची चांगलीच कानउघडणी केल्याचं कळतंय. काही दिवसांपूर्वी Shinde Shiv Sena मंत्र्यांची cabinet नंतर nirmal bhavanला एक गुप्त बैठक बोलावली होती. या बैठकीत मंत्र्यांच्या कामावर नाराजी व्यक्त केल्याचं कळतंय. मंत्र्यांची प्रशासकीय कामाची पद्धत आणि पक्ष संघटनेकडे होणारं दुर्लक्ष यावरून Shinde संताप व्यक्त केल्याचीही माहिती आहे. तर दरम्यान Shinde मंत्र्यांवरती कोणत्या मुद्द्यांवरून नाराजी व्यक्त केली आपण पाहूयात. अकार्यक्षम आणि कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह, त्याचबरोबर मंत्र्यांची प्रशासकीय कामाची पद्धत आणि पक्ष संघटनेकडे होणारं दुर्लक्ष यावरून Shinde सध्या नाराज आहेत. तर janata darbar घेण्याच्या सूचना देऊन देखील वारंवार दुर्लक्ष होत आहे. पक्षवाढीबाबत अनेक मंत्री हे कार्यरत नसल्याची देखील तक्रार आहे. सोमवार ते बुधवार cabinet नंतर मतदारसंघ अशा मंत्र्यांवर नाराजी. जनतेचे प्रश्न सोडवा अन्यथा विचार करावा लागेल असा गर्भित इशारा हा Shinde दिलाय.